शिरोळ तालुक्यात शंभर रुपयांच्या स्टॅम्पचा तुटवडा, स्टॅम्प अभावी नागरिकांची गैरसोय. शिरोळ तालुक्यामध्ये गेल्या दीड महिन्यापासून शंभर रुपयांच्या स्टॅम्पचा तुटवडा जाणवत असल्यामुळे अनेक कामानिमित्त लागणाऱ्या शंभर रुपयांच्या स्टॅम्पमुळे नागरिकांची गैरसोय होतीये.
शिरोळ तालुक्यामध्ये गेल्या दीड महिन्यापासून शंभर रुपयाच्या स्टॅम्पचा तुटवडा असून बँक कामासाठी, प्रतिज्ञापत्रासाठी व इतर कायदेशीर कामासाठी शंभर रुपयाचे स्टॅम्प लागत असून स्टॅम्पच उपलब्ध नसल्यानं अनेकांची गैरसोय होत आहे. अनेकांना स्टॅम्पची प्रतीक्षा करावी लागत आहे. कोल्हापूर कोषागार कार्यालयामधून स्टॅम्प उपलब्ध नसल्यामुळं शिरोळ येथील उपकोषागार कार्यालयामध्ये काही प्रमाणात स्टॅम्प विक्रीसाठी देण्यात येत आहेत. दरम्यान शिरोळचे उपकोषागार अधिकारी अमोल नलावडे यांनी कोल्हापूर कोषागार कार्यालयामधून शंभर रुपयांचे स्टॅम्प उपलब्ध झाले आहेत, याचे वाटप शुक्रवारपासून करण्यात येईल असं सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.